नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहे की काळी पाचमध्ये कसा पियानो वाजवायचा. सगळ्यात महत्त्वाचं सांगतो काळी पाच म्हणजे काय, कसं काळी पाच शोधून काढायचं. तर आता आपल्यासमोर ही बटणं आहेत. हा आहे पियानो. आता इथे बघा, काळी एक, काळी दोन, काळी तीन, काळी चार आणि काळी पाच. दिसतात ही बटणं तुम्हाला व्यवस्थित? बघा, ही काळी पाच आहे. आता काळी पाच म्हणजे इथपासून ती मागून आपण घेतो. आता बऱ्याचदा इथनं सुद्धा काही लोक गातात शास्त्रीय संगीत सुद्धा, किंवा काही गायचं असेल राग बंदिशी वगैरे तर इथून सुद्धा गायल्या जातात. काही काही लोक मागून गातात, प्रत्येकाची वेगळी पट्टी असते. आणि गाणी तर आपण जेवढी गाणी आहेत सगळी ती तर आपण ओरिजिनलच नोटेशन फॉलो करतो, ओरिजिनलच की आपण फॉलो करतो, तिथपासूनच आपण गातो, हे तर सगळ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे. तर आपण काही रागाचे आरोह अवरोह वगैरे शिकण्यासाठी वेगवेगळ्या पट्टीमध्ये रियाज करणारे बरेच लोक असतात. तर आता आपण काळी पाच विषय बोलणार आहे. तर काळी पाच म्हणून जसं सांगितलं मी की ही म्हणजे या पद्धतीची रचना इथे असते. तर जसं जसं आपण मागून बघा, ही तर काळी पाच आलेली आहे, म्हणजे आता उलटं सांगतो, काळी एक, काळी पाच, काळी चार, काळी तीन. आता मागे याच्या बटणं नाही आहेत, हा छोटा पियानो आहे. तर लक्षात आलं, इथे आपली काळी पाच आहे. Got it? हा आहे काळी पाच. आता या काळी पाचला पासून सारेगम चालू करायचा. आता जर वेस्टर्न पद्धतीने तुम्ही गात असाल, समजा कोणी गिटारिस्ट आहेत किंवा कोणी समजा वेस्टर्न पद्धतीचे वाद्य वाजवणारे कलाकार असतील आणि तुम्हाला विचारलं की तुमची की काय, तुम्ही कुठून गाताय, तर त्यांना सांगता आलं पाहिजे की ए शार्प. इंग्लिशमध्ये याला म्हणायचं ए शार्प, मराठीमध्ये काळी पाच आणि हिंदी में पाचवे काले पर. तर सूर बघूया आपण, सारेगम कसा वाजवायचं बघा. सगळ्यात पहिल्यांदा इथं सा आहे आपला. सा सा लक्षात आला. आता सा नंतर इथे येणार आहे रे. रे हा रे, सा पासून रे, सा पासून रे कसा मोजायचा, हे बटन मधलं सोडून द्यायचं आहे, हे बटन वाजवायचं नाही आहे. ओके, सा ते रे. आज मी आता पहिल्यांदा एका बोटान शिकवतोय, नंतर नंतर मग आपण सगळ्या बोटांचा वापर वगैरे शिकू. बघा, सा पासून रे, सा, इथं आलो रे, रेचं बटन लक्षात आलं.
आता ग घेऊया आपण. सा रे आणि इथं ग आहे. ओके, बघा परत सा रे आणि इथं ग, हे मधलं बटन वाजवायचं नाहीये. सा रे ग. मग परत सा रे ग गाऊया. सा रे ग. लक्षात आलं? सा रे आणि ग. आता इथे म म येणार आहे वर. ग पासून म नेहमी जवळ असतो, हा सूर घासून असतो, याच्यामध्ये कधीही गॅप नसतो ग आणि मच्या मध्ये. तर हा येणार आहे आपला शुद्ध म. हं? बघा आता मी सा रे ग म पुन्हा गाऊन दाखवतो. सा रे ग म. आता पंचम म पासून पुढे प, मधलं बटन वाजवायचं नाही, म पासून प. ओके, आता सा रे ग म प गाऊ आपण. सा रे ग म प. प गायला. आता मी सा रे ग म पासून दाखवायला सुरुवात न करता आता हे चार सूर प पासून दाखवतोय. हं? आता हा प झाला आपला. प लक्षात येतोय तुमच्या व्यवस्थित? बघा इथे प आहे. प हे ध जात होता. प नंतर ध, प ध, हा ध झाला. प ध इथे नाही येणार आहे नी, प ध आणि नी, प ध नी, प ध नी. ओके, आता शेवटचा सूर इथं परत सा आला वरचा. प ध नी सा. परत सगळं सारेगम गाऊन दाखवू. सा रे ग म प धा नी सा. आता पहिले दोन दिवस एवढाच अभ्यास करायचा आहे आपल्याला. हं? मी आत्ता रिटर्न दाखवतोय कसं यायचं, परंतु लगेच रिटर्न येण्याच्या भानगडीत पडू नका, बऱ्याचदा बटणं चुकू शकतात. यासाठी पहिले दोन तीन दिवस सारेगम पदनिसाच वाजवा आणि नंतर नंतर रिटर्न याचा अभ्यास करा. तुमचा अभ्यास जास्ती असेल, पटकन लक्षात येत असेल तर रिटर्न या, पण रिटर्नसाठी काही घाई केलेली नाही. मी रिटर्नचं दाखवतोय कसं यायचं आहे.
सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. ओके.